साई भक्त डॉक्टर श्रीराम अय्यर यांनी श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाला PACS प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी सुमारे 12.5 लाख रुपये किमतीचे अत्याधुनिक सर्व्हर, स्टोरेज आणि वर्कस्टेशन देणगी स्वरूपात प्रदान केले. श्री साईबाबा हॉस्पिटल येथे करण्यात आले. संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि देणगीदार डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते या सुविधा रुग्णालयाला सुपूर्द करण्यात आल्या. याप्रसंगी अमिताभ राय चौधरी, हरी जनार्दन, मयूर टोपर आणि रजत भोसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या अत्याधुनिक संगणकीय उपकरणांमुळे PACS प्रणाली अधिक कार्यक्षमतेने कार्यान्वित होणार असून वैद्यकीय डेटा दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्यास मदत होणार आहे. या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल संस्थानच्या वतीने डॉक्टर श्रीराम अय्यर यांचा साईबाबांची मूर्ती व शाल देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, डॉक्टर उमेश व्यवहारे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, IT विभाग प्रमुख अनिल शिंदे, साईप्रसाद जोरी, सहाय्यक अधिसेविका मंदा थोरात, रुग्णालय जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे हजर होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.